उठा मी करते भाकरी काय गरज नाही सासू भाकरी करते आणि सून बसून हाय असलं काय बी म्हणत आणायचं नाही बघ कवा तू कवा मी दोघींनी बी करायचं आणि नाही केलं तरी बी जमते चार भाकरी काय मला जड आहेत असं बसून ठेवलं लाड केला तर डोक्यावर के बसेल बर का मी तुमच्या तुमच्या अगं तुझ्याच म्हण तुझ्या तू तोंडून आत्ताच चांगलं वाटतं बघ ऐकायला मी तुला आत्ताच म्हणेन ग पण तुमच्या डोक्यावर म्हणजे तुझ्या तुझ्या पोराचे म्हणले ग अगं होय मग बस की आणि हा चार दोन महिना झालं की काहीतरी कोर्स लाव असं नुसतं घरात बसून राहू नगस ते बघायला येईल तवाचा बस खाली बस तुला काहीतरी सांगायचंय काय ग आता आज बघ आजपासून ह्या सगळ्या घराची जबाबदारी तू घ्यायचीस हम्म घरात काय पाहिजे काय नग हे सगळं तूच बघायच सगळ्या हिसाब किताब ठेवायचा तू मी दादा गुराकड आता त्याच्या नोकरीच झालं की मग तो सकाळी कामा जाईल संध्याकाळी परतील तेव्हा मी रानातला आणि गुराच दोन्ही बी बघते आणि तू घरातला बघायचस आता आभ्याची दहावी झाली ना कि तो की तो जाईल की मग गुराकडं तेव्हा मी रानातलं आणि घरातलं दोन्ही बी बघल तेव्हा तू बी कुठेतरी कामाला जायचं बघ एवढे शिकलेले आहेस नुसतं घरात बसून वाया जाऊ द्यायची नाही मी आत्ते अगं लग्न करून अजून महिना बी झाला नाही एकदमच जबाबदारी टाकतेस अगं मग काय तरी घ्यायचीच आहे की हा आणि हा घरात तुला वाटेल तसं राहायचं गाऊन घाल ड्रेस घाल मला काय बी म्हणायचं नाही बघ सणासुदीला की साडी नेसलीस ना तरी चालल आणि मग माणसं काय म्हणतात हा माणसं काय म्हणतात त्यांना काय उत्तर द्यायचं ते मी बघते की आता सासूच काय म्हणणं नाही म्हणलं माणसाला काय व्हायचंय आते तुला एक सांगू हम्म तू सेम पप्पांगत आहेस त्यांनी बी कवा हे करू नको ते करू नको असं म्हणलं नाही त्यामुळे मला कवा काय करायचं आणि काय नाही हे आपसुकच कळलं तुझ्यात मी पप्पांना बघते बघ हग एकाच आईचे लेकर आहेत आम्ही आणि मी काय वेगळे आहेत वे